मित्रांनो, आपण फौजदारी केसमध्ये फिर्यादी असो किंवा आरोपी असो, ई कोर्ट्स या कोर्टाच्या ॲपवर आपणास summons unready, BW unready, BW ready, NBW unready आणि NBW ready या चार स्टेजेस बहुतेक वेळेस पाहण्यास मिळतात. परंतु याचा निश्चित अर्थ आपणास कळत नाही किंवा कोणी तो अर्थ स्पष्टपणे आणि त्याची फोड करून आपणास सांगत देखील नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण BW, NBW, ready आणि अनरेडी ही काय संकल्पना आहे याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल लॉ ट्रेझरमध्ये. मित्रांनो, फौजदारी केस कोणतीही असो, त्यामध्ये सर्वसाधारणपणे दोन परिस्थिती असू शकते. पहिली म्हणजे ती केस सरकारी असेल की ज्यामध्ये फिर्यादी महाराष्ट्र शासन असते आणि दुसरी परिस्थिती म्हणजे ती केस प्रायव्हेट कंप्लेन असेल, जसे की निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्टचे कलम 138 अन्वये केलेली चेक बाउन्सची केस. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपणास फौजदारी केसेसमधील बेसिक स्टेजेस माहिती असणे गरजेचे आहे. बघा, ज्यावेळेस एखादा आरोपी कोर्टासमोर हजर राहणे कोर्टास गरजेचे वाटत असेल त्यावेळेस कोर्ट त्या आरोपीस समन्स काढतात. जर आरोपी कोर्टाचे समन्स येऊन देखील आणि त्या समन्समध्ये नेमलेल्या तारखेस कोर्टासमोर हजर राहिला नाही तर कोर्ट त्या आरोपीस BW काढतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये बेलेबल वॉरंट म्हणजे जामीनपात्र वॉरंट असे म्हणतो. या बेलेबल वॉरंट नंतर देखील तो आरोपी कोर्टासमोर हजर राहिला नाही तर कोर्ट नॉन बेलेबल वॉरंट काढतात की ज्याला आपण अजामीनपात्र पकडण्याचे वॉरंट असे म्हणतो. असे वॉरंट तुम्हाला कोर्टाने काढले असेल तर पोलीस तुम्हाला अटक करून कोर्टासमोर हजर करू शकतात. आता या झाल्या स्टेजेस की समन्स, त्यानंतर BW म्हणजेच बेलेबल वॉरंट आणि त्यानंतर NBW म्हणजेच नॉन बेलेबल वॉरंट. आता रेडी आणि अनरेडी म्हणजे काय असते हे देखील आपणास माहिती असणे गरजेचे आहे. अनेकांना ई कोर्ट्स ॲपवर पाहिल्यानंतर NBW unready असे दिसते, त्यावेळेस त्यांचा समज असा होतो की वॉरंट अनरेडी आहे म्हणजेच वॉरंट अद्याप तयार केलेले नाही, त्यामुळे ते निश्चिंत बसतात. यामुळेच रेडी आणि अनरेडीमधील फरक देखील समजून घ्या. कोणत्याही केसला दोन मुख्य स्टेजेस असतात. पहिली म्हणजे अनरेडी म्हणजेच तयार नसलेले प्रकरण आणि दुसरे म्हणजे रेडी म्हणजेच तयार असलेले प्रकरण. रेडी आणि अनरेडी बोर्ड हे आपणास दिवाणी दाव्यामध्ये देखील पाहावयास मिळतात, फौजदारी केसेसमध्ये देखील पाहावयास मिळतात. फौजदारी केसेसमध्ये अनरेडी बोर्ड कधी असतो ते लक्षात घेऊयात. सरकारी फौजदारी केसमध्ये पाहिले तर ज्यावेळेस कोर्टासमोर चार्जशीट पोलिसांतर्फे दाखल केली जाते त्यावेळेस आरोपीवर चार्ज ठेवणे गरजेचे असते. चार्ज ठेवणे म्हणजे ज्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपीवर काही कलमे लावले गेलेली असतात तो गुन्हा त्या आरोपीस कबूल आहे का असे कोर्टातर्फे विचारले जाते. आरोपी गुन्हा कबूल आहे असे म्हणाला की त्याला कायद्यामध्ये नमूद शिक्षा दिली जाते आणि आरोपी गुन्हा कबूल नाही असे म्हणत असेल तर ती केस पुढे चालवली जाते.
जोपर्यंत आरोपीचा चार्ज होत नाही तोपर्यंत ती केस अनरेडी बोर्डला असते आणि असा चार्ज करून घेण्यासाठी आरोपीस प्रथम समन्स काढले जाते, त्यानंतर BW काढले जाते आणि त्यानंतरही आरोपी कोर्टासमोर चार्जसाठी हजर होत नसेल तर त्याला NBW काढले जाते आणि ही केस किंवा हे प्रकरण अनरेडी बोर्डला असल्याने आपणास ही स्टेज NBW unready अशी दिसत असते. मग NBW ready अशी स्टेज आपणास कधी पाहावयास मिळते तर ज्यावेळेस आरोपीवर चार्ज ठेवला जातो आणि ती केस पुढे सुरू होते, परंतु आरोपी हा कोर्टासमोर हजर राहत नसेल किंवा वारंवार गैरहजर राहत असेल किंवा कोर्टास असे वाटत असेल की आरोपीने केसच्या कामी हजर राहणे गरजेचे आहे, त्यावेळेस कोर्टातर्फे त्या आरोपीस NBW काढले जाते आणि केस आता अनरेडी बोर्डवरून रेडी बोर्डला गेलेली असते, त्यामुळे ही स्टेज आपणास NBW ready अशी दिसते. मराठीमध्ये अनरेडी बोर्डला तजवीज बोर्ड आणि रेडी बोर्डला चौकशी बोर्ड असे म्हणतात. ही सर्व माहिती झाली सरकारी केसमधील की ज्यामध्ये फिर्यादीचे वकील हे सरकारी वकील असतात, परंतु BW असेल, NBW असेल बहुतेक करून खाजगी केसमध्ये पाहावयास मिळतात. त्यामुळे आपण चेक बाउन्सच्या केसमध्ये ही प्रक्रिया कशी चालते आणि चेक बाउन्सच्या केसमध्ये BW, NBW ready आणि अनरेडी कधी ते देखील पाहूयात. चेक बाउन्सच्या केसमध्ये फिर्यादीने फिर्याद दाखल केली की केसचे सत्यापन फिर्यादीतर्फे केले जाते आणि त्यानंतर कोर्ट त्या केसमधील आरोपी समन्स काढण्याबाबतचा आदेश करतात. आरोपीचा समन्सला कोर्टासमोर हजर राहिला नाही तर कोर्टातर्फे आरोपीस BW काढले जाते. केस अद्याप अनरेडी बोर्डला असल्याने ही स्टेज आपणास BW unready अशी दिसते. या BWला देखील आरोपी कोर्टासमोर हजर राहिला नाही तर कोर्ट त्या आरोपीस NBW काढतात आणि ही स्टेज आपणास NBW unready अशी दिसते. मग ही स्टेज NBW ready अशी दिसते का? तर होय, ज्यावेळेस आरोपीची प्ली होते आणि केसचे कामकाज अनरेडी बोर्डवरून रेडी बोर्डला जाते त्यावेळेस जर आरोपी केसचे कामी गैरहजर राहत असेल तर अशा वेळेस कोर्ट त्या आरोपीस NBW काढतात आणि केस रेडी बोर्डला असल्याने हे NBW ready असे तुम्हाला पाहण्यास मिळतात. आणि त्याचप्रमाणे या NBW काढण्याऐवजी BW काढले गेले तर ती स्टेज आपणास BW ready असे पाहण्यास मिळते. असे वॉरंट आल्यानंतर वॉरंटवर नमूद तारखेची वाट पाहत न बसता आपल्या वकील साहेबांशी संपर्क साधून ते वॉरंट कोर्टातर्फे रद्द करून घेणे गरजेचे असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण NBW ready, NBW unready तसेच BW ready आणि BW unready या संज्ञांचा अर्थ सविस्तररित्या समजून घेतलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.